हाय हॅलो व्हॉट्सअप पीपल, तुम्ही बघत आहात आमचा आणि सर्व निपाणीकरांचा यूट्यूब चॅनल Nipanikar Zone. तर गाईज मी आहे दर्शन. तर गाईज आज टीम Nipanikar Zone तुम्हाला बाळूमामांचं जन्मस्थळ दाखवणार आहे, जे Akkol मध्ये आहे, Nipani तालुक्यामध्ये. तर गाईज आम्ही Akkol ह्या ग्राममध्ये पोहोचलेला आहे. तर गाईज आम्ही बाळूमामांच्या आता मंदिरपाशी आलेला आहे, जे Akkol ग्राममध्ये आहे. तर इथं बघू शकता हे जन्मस्थळाचे पहिला हे मंदिर लागते. तर आम्ही पहिला जन्मस्थळाला दाखवतो, नंतर ना मंदिरला एक्सप्लोर करतो. तर चला आमच्या संग. तर गाईज इथं बघू शकता we love Akkol हे बोर्ड आलेला आहे एंट्रीला. तर चला आता आज इकडे गाईज लोकल असणे आम्ही जागा विचाराले की कुठं बाळूमामाचं जन्मस्थळ कुठं झालंय. आता त्यांनी सांगितलं तिकडनं स्ट्रेट जावा आणि तिथं कुणाला तर विचारा. तर गाईज चला मग आता पुढे जाऊया. छोट्याशा गल्लीमधून जायला लागते. तर आज चाललेला आम्ही. गाडी जात नाही का आत? बोर्ड लावलेला बघू शकता. चल चल. तर इथंच आहे बघा छोटंसं घर, बाळूमामाचं जन्मस्थळ. आज आमची टीम पूर्ण आता बाळूमामांच्या जन्मस्थळामध्ये ते घरात मध्ये एंटर करणार आहे. चला सांगा, चला. बघू शकता आता आम्ही पण एंटर करणार आहे. तुम्हाला आत जाऊन दाखवतो आता. फोटो आहेत ना. तर काय आम्ही बाळूमामांच्या जन्मस्थळापाशी आलेला आहे. तर आमच्यासोबत सर आहेत, त्यांनी बाळूमामांच्या जन्मस्थळाबद्दल माहिती सांगते. तर काय सर सांगा.
हे बाळूमामांचं जन्मघर आहे.
जन्ममामांचं जन्म घर आहे आणि इथं किती इसवीपर्यंत होते आणि केव्हा जन्म झाला आणि कुठं जन्म झाला सांगा.
आता ते कसं माहिती द्यायचं झालं तर हे घर आम्हाला आजोबापासून, आमचे आजोबा ज्यावेळेला आले ते आम्ही पण आमचं पण गाव हे नव्हं, आमचं गाव गडहिंग्लज बेकनाळ. मग तिथून आम्ही आल्यानंतर ते आमच्या आजोबासनी हे घर मिळालं. मग त्यावेळेला बाळूमामा ये जाय असं होतं, त्यावेळेला घर आम्हाला मिळाले. जन्मतारीख बाळूमामाची
आणि बाळूमामांची जन्मतारीख
3 ऑक्टोबर 1892 संध्याकाळी 4 वाजून 23 मिनिटे.
आणि समाधी आपलं ह्याला 4 सप्टेंबर 1966.
आणि सर ते बाळूमामा त्यांनी साप पाळले त्याच्याबद्दल काय सांगू शकता आणि त्याची समाधी कुठं आहे?
ते बाळूमामा साप पाळलेला होता ते तिथे होता त्या घडला तिथे. मग त्यांचे बहीण येत होती इथे, म्हणजे कोणाला माहीत नव्हतं ते की बाबा इथं साप आहे. मग त्यांनी येऊन त्यांना दूध वगैरे हे देऊन जात होतं. ती बातमी त्यांच्या भावांना समजल्यानंतर ते भावाने येऊन त्यांना मारले. मारल्यानंतर इथं जर सापाला मारत होतं त्यावेळेला बाळूमामा इकडे होता, हमीदवाडा साईडला, मुरगुड साईडला होतं, त्यांना तिथे लागत होतं ते ते पेट्टा त्यांना असं तिथं उठत होतं बाळूमामांना. ती जागा तिथे आहे.
आणि ह्या साईडला काय सांगू शकता इथलं?
आम्ही एक जन्म ठिकाण म्हणून इथं पूजा केलेली आहे, जन्मस्थान बाळूमामांचं म्हणून इथं पूजा केलेली आहे आम्ही.
आणि बाळूमामा त्यांनी इथून कुठल्या गावाकडे गेले ते काय सांगू शकता?
ती नाही सांगू शकणार, कारण त्यांचे कारण हेच होतं. घराबद्दल जर माहिती म्हटलं तर मग आहे तसं आहे घर. आणि मी राहायला पण इथंच होतो. माझा जन्म सुद्धा इथलाच आहे.
तुम्ही पण इथं जन्म?
हा, माझा जन्म इथंच.
हां.
आमचा आजोबा राहिले, वडील राहिले, आमचा जन्म झाला इथं. मग आम्ही आत्ता राहायला प्लॉट घेऊन बाजूला राहायला गेले.
आणि ते दरवाजाबद्दल काय सांगता?
हा, तो दरवाजा ह्या जागी होता बाळूमामांचा, हा वापराचा दरवाजा तो आहे. ती चौकट सुद्धा त्याच वेळची आहे.
चौकट सुद्धा
त्या वेळची आहे, तो दरवाजा त्या वेळचा आहे. परत ही नवीन चौकट हे केलेलं आहे.
तर माहिती सांगितल्याबद्दल टीम Nipanikar Zone कडून धन्यवाद.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा. तर काय इथला आम्ही थोडंफार इतिहास काढलेला आहे. आता पुढे जातो, एक बाळूमामांचं मंदिर आहे, तिथं थोडंफार माहिती मिळते असं सांगितले त्यांनी. तिथं आता जाऊन माहिती थोडं काढायला ट्राय करतो. चला आमच्यासोबत तिथं जाऊया. स्टार्टिंगला ते जागा दाखवलं बघा, एक मंदिर दाखवलं, तेच आहे. त्या मंदिरपाशी आलेला आहे आम्ही. तिथलं थोडीफार माहिती बघूया. आमचा आदर्श आणि साईनाथचं मिनी ब्लॉग चालू झालं इथं. तर चला आता आज जाऊन थोडीफार माहिती बघ.
ही जागा स्वतःची मामांची, बाळूमामांची जागा आहे. ही आम्हाला मिळाली, इथं आम्ही ठेवलं आणि इथं मंदिर बांधलं आहे. तिघं भाऊ भाऊ आहे, बाळू, भैरू आणि भीमा. तिघं भाऊ, बाळूमामा, भैरू आणि भीमा. भीमाला मुलं नाही, हे भीमाला एक मुलगा आहे. बाळूमामाला मुलं नाही आणि भैरूला मुलं नव्हती. भीमाला एक मुलगा होता दादू म्हणून, तो वारला. त्याला एक मुलगा होता रामा म्हणून, तो वारला.
त्याला म्हणजे दोन बायका झाल्या, मुलं नाहीत काही नाही. त्याला तिकडली जागा मिळाली, ती त्यांनी विकली सगळी प्लॉट पडून. हे आम्हाला मिळाली ती इथं आम्ही ठेवली आणि इथं मंदिर बांधलं. हे मामाच्या हातातले काटे घेत आहे.
मामांची काठी काय?
मामांच्या हातातले काटे. काय झालं, आमचं वडील आपाच्या वडिला गेलं यात्रेला, आमच्या वडिलांचा आजोळ आपाच्या वडील, आणि त्यावेळेला तिथं बाळूमामा आलतं शेवट टेपच्या वेळा.
हा हा. हा.
त्यावेळेला बाळूमामाने आमच्या वडिलांनी दिलं, वडिलांना नाव अनापा, हे अन्य एवढी काठी जपून ठेव म्हणून आमच्या वडिलांनी दिलं. तर ही काठी ह्याच्या अगोदर आम्ही देवावर पूजत होतो.
हा, बाळूमामा.
आता मंदिर बांधल्यानंतर ही बाळूमामाजवळ आली.
बाळूमामाचं ताट म्हणा.
हा बाळूमामा ताट आहे, ते घरात आहे, जेवत्याला घरात आहे.
हो, इथं बाळूमामा कुठे गेले म्हणायचं?
तिथनं आदमापूरला गेले, समय झाले, आदमापूरला गेले, समय झाले, आदमापूरला समय झाली.
आदमापूरला गेले काय? आदमापूरला समाधी.
ती सरकारांची जागा मामाने स्वतः विकत घेतलं.
हा.
तिथे एक मरगुबाईचं मंदिर होतं, त्या मंदिरमध्ये बसवत होतो मामा, आणि ती साईडला जागा होती.
हा हा.
मग ती जागा मामाने खरेदी घेतलं पैसे देऊन, खरेदी घेऊन शेवट टेपला तिथं समाधी, त्यांची जीवन समाधी झाली आदमापूरला.
आदमापूरला.
काय आम्ही बाळूमामांचं जन्मस्थळाचं जेवढं होईल तेवढा इतिहास आम्ही सांगायला ट्राय केलेला आहे. तर असे व्हिडिओ बघायला Nipanikar Zoneला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you so much for watching.